नमस्कार, के पी क्रिएशनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. केस गळणे ही अनेकांची समस्या आहे. वाढते वय, मानसिक ताण, हार्मोन्सचे असंतुलन, पोषक तत्वांची कमतरता, हवेतील प्रदूषण आणि इतर शारीरिक आजार ही केस गळतीची काही मुख्य कारणे आहेत. केस गळणे ही एक सामान्य शारीरिक प्रक्रिया आहे. जुने केस गळतात आणि त्यांच्या जागेवर नवीन केस येतात. परंतु जेव्हा केस गळण्याचे प्रमाण जास्त असते किंवा केस गळण्याच्या प्रमाणात नवीन केस येत नाहीत, तेव्हा ती एक समस्या होऊन बसते. म्हणून आज आपण केस गळतीवर घरगुती उपाय पाहूया. नारळाचं तेल केस गळती थांबवण्यासाठी अतिशय गुणकारी आहे. जर केसांना नारळाच्या तेलाने मसाज केला तर प्रथिनांची क्षती रोखली जाते, तसेच केस मऊ आणि सतेज होण्यास मदत होते. नारळाचे दूध डोक्यावर चोळल्यानेही असेच चांगले परिणाम दिसून येतात. मेथी वाटून तिची पाण्यात पेस्ट केली आणि ती केसांना लावली तरी केस गळणे कमी होण्यास मदत होते. बीट आणि मेहंदी पावडर ह्यांना एकत्र पाण्यात कालवून त्यांची पेस्ट केसाला लावल्यास केस गळणे कमी होते. केसांना कांद्याचा रस लावला तरी केसांच्या वाढीस मदत होते आणि पर्यायाने टक्कल कमी होण्यास मदत होते. कोरफड केसांचे गळणे थांबवण्यासाठी अतिशय परिणामकारक आहे. कोरफडीचा गर केसाला लावल्यास केस गळणे थांबते, तसेच केसांची वाढ होण्यास मदत होते आणि केस मऊ व मजबूत होतात. आवळ्याची पावडर आणि लिंबाचा रस डोक्याला लावल्यास केस गळण्याचे प्रमाण कमी होते, तसेच केसांना चमक येते. रोजमेरीचे तेल केसांना लावल्यास केस गळणे कमी होते. शरीरातील लोहाचे प्रमाण कमी असल्यास केस गळण्याची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे केस गळण्यावरील एक परिणामकारक उपाय म्हणजे लोहयुक्त पदार्थांचे सेवन करणे. केस गळतीवर घरगुती उपाय हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.